हे आहेत आमचे मित्र शरद सास्तुरे पाटील.
या लस्सी घ्यायला या.
नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे बघा, इथं फडाचं रान आहे. इथं पाणी होतं आत्तापर्यंत. इथं सोयाबीन पण व्यवस्थित निघालं नाही, खूप पाणी राहतं. इथं चिबड लागलेली होती. आणि हे कसलं गवत आले बघा, याला बावच्या का पावटा काहीतरी म्हणतात. जर तुम्हाला नाव माहीत असेल ह्याचं तर सांगा. आता इथं उत्पन्न तर घेऊ शकत नाही, कारण खूप म्हणजे इतकं मोठं गवत आलेलं आहे. दोनदा ह्याला कुळवलं होतं तरीसुद्धा एवढं मोठं गवत आलं आहे. अर्धा एकर जो हा फड आहे ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं उत्पन्न आता घेता येणार नाही. आता हे रोटर करायचा असा माझा विचार चालू आहे. रोटर होईल का नाही काय सांगता येत नाही, बघूयात तरी पण. पण ह्याला तणनाशक वगैरे मी फवारतच नाही शेतामध्ये, त्याच्यामुळे रोटरच करून टाकणार. उत्पन्न जरी नाही घेता आलं तरी चालेल. आणि उन्हाळ्यामध्ये हा जो फड आहे या फडामध्ये चारी काढायची, जेणेकरून पाणी जे आहे ते लगेच निचरा होऊन जाईल आणि तो वापसा होईल. आणि इथली जी माती आहे चारीमधली काढणारी, ती जे वर साधं जे आपलं शेत आहे, बुरकं किंवा हलकं ज्याला म्हणतो आपण ते, तर तिथं नेऊन ती माती टाकायची आणि त्याच्यामध्ये विहिरीमधला जो खिरपा आहे तो खिरपा आणि मुरुम भरायचा आणि चारी पण होते आणि माती पण जे काही खालची आहे ते निघून जाते आणि वापसा जो आहे तो लवकर होईल, त्याच्यामुळे पीक घेता येईल. वर्षभर जा म्हणजे प्रत्येक वर्षी हीच बोंब होत आहे की पाऊस जास्त झाला तर इथं आपल्याला पीकच घेता येत नाही आहे. पण आता ह्या वर्षी त्याचं नियोजन आपण करणारच आहोत.
हा आहे आजच्या जेवणातला मेनू.
पहिले दोन चार दिवस पिल्लांना असंच धरून दूध पाजावं लागते.
हे आहेत आमचे मित्र शरद सास्तुरे पाटील, महेश पाटील, कोनाळे पाटील. ते आज भेटायला तुळजापूरमध्ये आले आणि आम्ही आता dharashivला निघालोय. आणि आमच्या महेश पाटलांची आवडती फेमस अशी ही लस्सी, पुष्पविहार लस्सी तुळजापूरची, ते घेऊनच जायचं म्हणले, ते हट्ट धरून बसले. <laughs>
आम्ही सगळे dharashivला आलो आहेत. उमरग्याहून सास्तुरे पाटील, महेश शंकर पाटील आलेत. त्यांना ट्रॅक्टरच्या ट्रेलरसाठी रिमोल्ड केलेलं हे टायर पाहिजे म्हणून, परंतु इथे वेळ लागतो म्हणून आम्ही आता जेवण करण्यासाठी हॉटेलमध्ये आलो आहे. धाराशिवचे माळी पाटील यांनी हॉटेलमध्ये आम्हाला जेवण्याचा खूप छान बेत या ठिकाणी केलेला आहे.
ह्या हॉटेलमध्ये अशा पद्धतीनं मटण, चिकन मस्तपैकी तर्री वगैरे घेऊन जेवणाचा तवा आम्ही मारून मग पुन्हा टायर घेण्यासाठी तिकडे जाणार आहोत.
आमचे मित्र आळणीचे पोलीस पाटील प्रमोद माळी पाटील आणि आज ह्यांच्या मार्फत तिथं dharashivमध्ये जेवण आहे. देतो का जेवण?
अरे बाबा बंद कर.
हो, देता का जेवण? कसं
आमच्या जमिनी काय रोजच्या कडाच्या
देता का नाही?
जेवण नाव
द्या की राव, असं काय, लय दिवसानं आलो dharashivला हो पाटील, लय दिवसानं आलो dharashivला, द्या.
नंतर आम्ही डीमार्टमध्ये जाऊन थोडीशी खरेदी केली आणि तिथून मग तुळजापूरला आलो.